Nashik Industries and Manufacture Association निमाच्या वतीने नाशिकच्या औद्योगिक विकासाच्या दृष्टीने सातत्यानं नवनवीन उपक्रम राबवत असतो आणि त्याचाच एक अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेला उपक्रम म्हणजे निमा इंडेक्स. हे दर 3 वर्षांनी होणारं प्रदर्शन ह्या वेळेस मात्र 6.5 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर 6, 7, 8, 9 डिसेंबर रोजी होऊ घातलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद याला संपूर्ण नाशिक जिल्हाच नव्हे, उत्तर महाराष्ट्र नव्हे, तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील उद्योजकांनी सुद्धा प्रतिसाद दिलेला आहे. आत्तापर्यंतच्या निमाच्या इतिहासातलं सर्वात मोठं पार्टिसिपेशन असलेलं हे प्रदर्शन आहे आणि त्याला 100% आपल्याकडे प्रतिसाद मिळाल्यामुळे स्टॉल्स संपूर्ण भरलेले आहेत. त्याचबरोबरीने यामध्ये नाविन्यपूर्ण अशी इंडस्ट्री 4.0 असेल किंवा AI असेल, याहीपेक्षा पुढे जाऊन मेकॅट्रॉनिक्स, बायोटेक्नॉलॉजी अशा पद्धतीच्या नाविन्यपूर्ण उत्पादनांचा एक भव्य मेळा हा नाशिककरांना बघायला मिळणार आहे. आणि या प्रदर्शनामध्ये प्रत्यक्ष भेटीगाठी करून B2Bच्या माध्यमातून नाशिकमध्ये नसलेले असे 200हून अधिक बायर्स आपण खास विशेष करून आमंत्रित केलेले आहे. काही परदेशी कॉन्सुलेट जनरलसुद्धा येऊ घातलेले आहेत, ज्या माध्यमातून नाशिक मार्केट होईल आणि नाशिकमध्ये काय विकतंय, काय बनतंय हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हा नक्कीच नाशिकमध्ये नवीन गुंतवणूक येण्यासुद्धा चांगला प्रतिसाद मिळेल. 4 दिवसाच्या कालावधीमध्ये शासकीय अधिकाऱ्यांचा इंडस्ट्रीच्या उद्योग व्यवसायामध्ये असलेला सहभाग, त्यांचा कसा असलेला सपोर्ट, याचबरोबर कामगार संघटना आणि उद्योजकांचे असलेले संबंध, अशाच पद्धतीने चौथा स्तंभ म्हणून ज्या पत्रकारितेला संबोधल्या जातं अशा नाशिकच्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ संपादकांबरोबरचा संवाद हे या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणायला लागेल. आणि नक्कीच हा अतिशय चांगला असा औद्योगिक कुंभमेळा नाशिककरांना मिळेल याची मला खात्री आहे. आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मी दिलेल्या प्रतिसादाबद्दल उद्योजकांचे आभार मानत असतानाच येणाऱ्या 4 दिवसामध्ये नाशिककर नागरिक, जे होऊ घातलेले उद्योजक आहेत आणि आमचे सर्व सभासद उद्योजक मित्रमंडळींनी भरभरून यामध्ये भेट द्यावी आणि अवश्य या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करतो.